नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट हे आपल्याच सरकारवर चांगले संतापलेत, ते नाराज झालेत. याचं कारण म्हणजे त्यांच्याकडे जे खातं आहे सामाजिक न्याय खातं, या खात्याला जो निधी मिळतो तो निधी आपल्याला न देता तो इतर खात्याकडे वळवण्यात आला, हा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि या निमित्ताने त्यांनी जे विधान केलेलं आहे ते विधान म्हणजे खरं तर खूप मोठं आणि भयंकर विधान त्यांनी केलेलं आहे की ज्यामुळे महायुतीमध्ये काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की आपल्याला समजतं. दुसरीकडे म्हणजे त्यांचा हा संताप आहे, तर दुसरीकडे eknath shinde पुन्हा एकदा त्यांच्या दरेगावी ते आहेत, काल ते मुंबईमध्ये नव्हते. म्हणजे एकूण हे जे संकेत आपल्याला मिळत आहेत यावरून महायुतीमध्ये सगळंच काही ठीक चाललंय हे चित्र आता अजिबात राहिलेलं नाही आहे. नेमकं काय घडतंय, काय नाराजी आहे आणि या नाराजीचे परिणाम आगामी काळामध्ये काही होऊ शकतात का, हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला सुद्धा जर काही कमेंट्स करायच्या असतील तर या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की करा करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमचं चॅनल आत्ता पहिल्यांदाच बघत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. तर आपण पहिल्यांदा हे बघूयात की काल राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं मुंबईमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्या कार्यक्रमामध्ये आजी माजी सगळ्या मुख्यमंत्र्यांचा गौरव करण्यात येणार होता, मुख्यमंत्र्यांचा सन्मान करण्यात येणार होता. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सगळे आजी माजी मुख्यमंत्री आहेत यांना सगळ्यांना निमंत्रणं पाठवण्यात आली होती. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने किंवा या दिनाच्या पार्श्वभूमीवर असा काही एक कार्यक्रम करावा की ज्या योगे आजी माजी मुख्यमंत्री ज्यांचं या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काही ना काहीतरी योगदान आहे त्यांचा सन्मान, त्यांचा गौरव या निमित्ताने करता यावा, हा उद्देश या कार्यक्रमाच्या मागे होता आणि हा या कार्यक्रमाचं आयोजन अजित पवार राष्ट्रवादींनी केलेलं होतं. पण या कार्यक्रमाकडे मवियातले जे माजी मुख्यमंत्री आहेत यांनी सपशेल पाठ फिरवली. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री ते उपस्थित राहिले नाहीत. शरद पवार असं म्हणाले की मला निमंत्रणच मिळालं नाही. इकडे उद्धव ठाकरे तर मुंबईतच नाही आहेत, ते परदेश दौऱ्यावर आहेत, ते आज म्हणजे चार तारखेला किंवा पाच तारखेला मुंबईमध्ये दाखल होतील. त्यामुळे मवियातले कुणीच माजी मुख्यमंत्री हे या कार्यक्रमाला आलेले नाहीत. आता त्यांनी कारणं काही दिलेली असली तरी त्यांनी ते टाळलं येणं हेच म्हणावं लागेल. पण याहीपेक्षा आत्ता ज्यांचं सरकार आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, या सरकारमधले आजी मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस, ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. पण या सरकारमधले माजी मुख्यमंत्री जे आहेत eknath shinde, ते या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिलेले आहेत. आणि त्यामुळे अनेकांच्या नजरा या eknath shinde का नाही हजर राहिले याकडेच वळाल्या आहेत किंवा त्याचीच खरं तर चर्चा ही दिवसभर रंगलेली आहे. म्हणजे थोडक्यात मी हे सगळं का सांगितलं, eknath shinde हे त्यांच्या गावी आहेत, ते दरेगावला गेलेत. eknath shinde जेव्हा जेव्हा नाराज होतात तेव्हा ते आपल्या गावी जातात किंवा महायुतीमध्ये जेव्हा त्यांना काही गोष्टी खटकतात आपल्या सरकारमधल्या तेव्हा ते गावी जातात, असे संकेत यापूर्वी आपण बघितलेले आहेत. त्यामुळे कालचा एवढा जेव्हा कार्यक्रम होतो आहे तेव्हा eknath shinde या कार्यक्रमाला नसणं, थोडंसं याची चर्चा होणं ही अगदी स्वाभाविक आहे आणि ती झालीच. दुसरीकडे आपण बघतोय की संजय शिरसाट, संजय शिरसाटांच्या सामाजिक न्याय खात्याकडे जो निधी येणं अपेक्षित होता तो आला नाही. हा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वापरला गेला. संजय शिरसाटांचं असं म्हणणं आहे आणि ते बरोबर आहे, म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे. ते म्हणाले की सामाजिक न्याय खात्यातला निधी इतर खात्याकडे किंवा इतर गोष्टींसाठी वळवता येत नाही, तो कायद्याने वळवता येत नाही आणि हे अगदी बरोबर आहे. सामाजिक न्याय निधीला तुम्ही हात लावू शकत नाही, पण तरी तो निधी हा लाडक्या बहीण योजनेसाठी वळवण्यात आला आणि त्यामुळे संजय शिरसाट हे चांगले संतापले आणि स्वाभाविक आहे त्यांचा संताप. ते असंही म्हणाले की वित्त खातं जे आहे या खात्यामध्ये जे शकुनी मामा बसलेले आहेत या शकुनी मामांनी हा सगळा डाव केलेला आहे. आता वित्त खात्यावर जेव्हा संजय शिरसाट बोलतात तेव्हा वित्त खातं म्हणजे अर्थ मंत्रालय जे आहे किंवा अर्थ खातं जे आहे ते कोणाकडे आहे, तर अजितदादांकडे आहे. म्हणजे थेट त्यांनी अजितदादांवर निशाणा साधलाय असं म्हणायला हरकत नाही. यापूर्वी सुद्धा आपण बघतोय की परिवहन खात्याला पुरेसा निधी मिळाला नाही, त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांचे अर्धे पगार झाले, हे देखील आपण बघितलेलं आहे. ते ते सुद्धा जे मंत्री आहेत ते शिवसेनेचे मंत्री आहेत, ते सुद्धा नाराज राहिल्याचं आपण बघितलेलं आहे. एकूण निधी वाटपावरनं शिवसेनेचे जे मंत्री आहेत ते नाराज आहेत. आता तुम्हाला थोडंसं बॅकला घेऊन जातो दोन हजार बावीसमध्ये. दोन हजार बावीसमध्ये मूळ शिवसेनेतनं जेव्हा eknath shinde यांचा चाळीस आमदारांचा गट फुटला आणि त्यांनी दुसरी म्हणजे आपली शिवसेना आहे म्हणून दुसरी शिवसेना त्यांनी केली आणि त्या शिवसेनेला मग अधिकृत चिन्ह मिळालं, पक्षाचं नाव मिळालं आणि आता ती शिवसेना आहे, ती शिंदे गटाची आहे. पण त्यावेळेला कारण एकनाथ शिंदेंनी काय सांगितलेलं होतं आपल्याला की आम्ही जेव्हा महाविकास आघाडीमध्ये होतो, तीन पक्ष, शिवसेना म्हणजे मूळ शिवसेना, राष्ट्रवादी मूळ राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस, असे आम्ही तिघं असताना त्यावेळेला सुद्धा त्या महाविकास आघाडीमध्ये अजित पवार हे अर्थमंत्री होते आणि त्यांच्याकडनं शिवसेनेला किंवा शिवसेनेच्या मंत्र्यांना निधीचं वाटप हे समसमान होत नव्हतं, ते आपल्याला कमी होत होतं आणि म्हणूनच तो राग घेऊन आम्ही निघालेलो आहोत. आता तुम्ही याला योगायोग म्हणा किंवा दुर्दैव म्हणा, पण महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला हेच आलं आणि आत्ता देखील महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असताना सुद्धा शिवसेनेच्या आणि एकनाथ शिंदेच्या माथी हेच यावं, हा योगायोग तर नक्कीच नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण ज्या कारणासाठी ते बाहेर पडले होते आणि इकडे सुद्धा त्यांना अजित पवारांचा सामना करावा लागतोय. आता हे सगळं सांगण्यामागचं कारण असं आहे की सातत्याने eknath shinde आणि शिवसेनेचे मंत्री यांची महायुतीमध्ये घुसमट होतीये की काय असे आता काही संकेत मिळत आहेत आणि अशा काही गोष्टी बाहेर येत आहेत. तुम्हाला आठवत असेल बुलढाण्याचे संजय गायकवाड जे मंत्री आहेत ते सुद्धा, आमदार जे आहेत ते सुद्धा त्यांनी असं विधान केलेलं होतं की आपले जे पोलीस खातं आहे हे पोलीस खातं अकार्यक्षम आहे. नंतर त्यांनी माफी मागितली, त्यांनी त्यांचं विधान मागे घेतलं, हा वेगळा विषय आहे. पण संजय गायकवाडांनी सुद्धा पोलीस खातं अकार्यक्षम आहे असं म्हणून गृह खात्यावर बोट ठेवलं होतं, म्हणजेच देवेंद्र फडणवीसांकडे बोट केलेलं होतं. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस संतापले, त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोन केला, एकनाथ शिंदेंनी संजय गायकवाडांना समज दिली, ते सगळं प्रकरण थंडावलं. हे जरी थंडावलेलं असलं तरी ते तात्पुरतं थंडावलं. याचं कारण असं आहे, संजय गायकवाडांनी सुद्धा थेट लक्ष केलं देवेंद्र फडणवीसांना, आत्ता संजय शिरसाट थेट लक्ष करतायत अजित पवारांना. म्हणजे तुम्ही विचार करा की mahayuti जी या तिघांची म्हणून हे सरकार चालतंय, ह्या सरकारमध्ये आता या तिघांचं तोंड हे एकमेकांकडे नाही, एकमेकांच्या विचारांनी हे चाललंय असं म्हणता येत नाही. कारण संजय शिरसाट जे म्हणतात की माझ्या खात्यातला निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेला, मग अशा वेळेला हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहीत नसेल का? निश्चित माहिती असेल, कारण कुठल्याही खात्यातला जेव्हा महत्त्वाचा निर्णय घेतला जातो तेव्हा तो मुख्यमंत्र्यांच्या नजरेखालनंच ती फाईल गेलेली असते किंवा तो निर्णय त्यांच्या, अम, त्यांना माहिती असतो आणि त्यांनी त्याला ग्रीन सिग्नल दिल्यानंतरच तो तसा केला जातो. एक प्रकारे संजय गायकवाड यांनी अजित पवारांना तर लक्ष केलंय. आता संजय गायकवाड म्हणतात की मी देवेंद्र फडणवीसांशी, मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात बोलणार आहे, पण याला काही अर्थ नाही, कारण देवेंद्र फडणवीसांना हे माहिती आहे आणि त्यांना माहिती असताना हा निधी वळवला गेला, याचा अर्थ काय घ्यायचा हे आपण नक्कीच समजू शकतो. पण या सगळ्याबरोबर आता एक गोष्ट अशी आहे की या सगळ्यामुळे eknath shinde हे वारंवार नाराज राहिलेले आहेत. ते अगदी सर या सरकारच्या स्थापनेपासून नाराज आहेत. आता त्या कारणांची उजळणी मी करत राहत नाही, पण निधी वाटपावरनं शिवसेनेचे मंत्री नाराज आहेत, eknath shinde नाराज आहेत आणि आता एकनाथ शिंदेंची पावलं ही कोणत्या दिशेने वळतायत याकडे आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण तुम्ही नुकतंच बघा, संजय राऊत यांनी सातत्याने एक दोन तीन वेळा शरद पवारांवर निशाणा साधलेला आहे. शरद पवारांच्या कृतीवर त्यांनी बोट ठेवलेला आहे. म्हणजे एकदा शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केलेला होता, त्यावेळी देखील संजय राऊत बोलले होते. आणि नुकतंच दोन दिवसापूर्वी संजय राऊत असं म्हणालेत की श-, शरद पवार अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी का करत नाहीत, आश्चर्य वाटतंय. अशा पद्धतीचं विधान संजय राऊतांनी केलं होतं. म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जी आहे ती आता महाविकास आघाडीतनं लांब जातीये का? एकीकडे ती लांब जातीये आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde हे शरद पवारांच्या जवळ जात आहेत का? नेमकं काय घडतंय, कोणती समीकरणं, अ, काय म्हणतात त्याचं, कोणत्या समीकरणांची आखणी केली जातीये, पडद्यामागे काही वेगळं घडतंय का? कारण एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, एकीकडे eknath shinde राज ठाकरे यांची भेट होते, दुसरीकडे eknath shinde आणि शरद पवार यांची जवळीक वाढत चाललेली आहे आणि eknath shinde आपल्याच mahayuti सरकारमध्ये नाराज आहेत. नुसतं eknath shinde नाही तर एक शिवसेनेचे मंत्री नाराज आहेत आणि ती नाराजी आता सातत्याने वर येते. याचाच अर्थ महापालिका निवडणुकीपूर्वी किंवा महापालिका निवडणुकीनंतर या सरकारमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे का, काही मोठ्या घडामोडी घडण्याची शक्य, शक्यता आहे का, असं विचार केला किंवा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.